राम राम आपल्या सर्व शेतकरी मित्रांना. हे पाहू शकता आपली तूर आहे. फवारणी चालू आहे आता पंपाने. हे माणसं आहेत फवारायले. माणसं एक नंबर आहेत. तुम्हाला जर फवारणीसाठी लागले तर सांगा तुम्ही.
एकाच माणूस दुसरा माणसाला घेणं.
दोन्ही माणसं दाखवून राहिलो ना शकते. माणसाला काही वांदा नाही म्हणा, गावातलेच आहेत. कसं आहे भाऊ, बाहेर गावाचे माणसं सांगेपेक्षा आपल्या गावातले सांगले ते मस्त राहतात, टेन्शन नाही राहत त्या गोष्टी.
वय पाहायचे भेट राहतात, वय पाहायचे असतात,
हा, वयक पायकचे राहतात.
इमानदारी काम करतात, त्यामुळे ते चांगलेच फायद्याचे आहे.
काम कसं करतात तुम्ही? एक नंबर काम करतात. यावर्षी तर काही नाही, पण पुढच्या वर्षी फवारणीसाठी याचा नंबर देऊ तुम्हाला. यावर्षी काही नाही, आता झालं सीझन झाला ना,
काही वांधा नाही, येऊ आम्ही येऊ.
येऊ म्हणजे पुढच्या वर्षी काय.
तुम्ही आमचा व्हॉट्सअप व्हॉट्सअप नंबर घेऊन घ्या, कधी कॉल करा.
यंदा आता कधीच असा आणि हे फवारणी तर आता आखरी स्टेपवर आहे ना. आता कोणाची राहिली फवारणी?
नाही आता हरभरे गिरभरे.
हरभरे.
हो, हरभऱ्यासाठी चालते समजा. फवारणी दाखवत तुम्हाला. पा माणसं एक नंबर फवारतात. आमच्या गावात भरोसा करणारे माणसं असतील तर हे दोन माणसं आहेत. बाकीच्या माणसाची गॅरंटी देऊ नाही शकत मी.
वरच्या मजल्यावरले जे माणसात पहा ते तर पुरी सीटाच बनवतात.
हा
माथ्यावरले माणसं
नाही हो, दुसरे माणसं एवढं पद्धतीची थोडी शिकता,
आपण जे माथ्यावर माणसं आहेत की नाही ते तर पुरी सीटाच बनवतात कास्तकाराले.
ते तर बेकारात काम.
पंपायचं सांगतात, म्हणतात पंधरा झाले की म्हणतात झाले ना सतरा काका, सतरा मारले.
हम्म.
नाही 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 सतरा बरोबर झाले. ओढले भाऊ साठ रुपये. काय करायचं याचं?
पहा हे फवारणी चालू आहे. लोक म्हणतात पाच पंपात होते एकरी फवारणी, पण आम्हाला चार एकराले ह्या दोन टाक्या लागतात. दोनशे लिटरची टाकी आहे. तुम्हीच सांगा आता याच्यात पंप किती होतात.
काय एकरी पाच पंप आहेत, कशी काय फवारणी होते मग?
हो, एकरी पाच पंप आहेत तर काही फवारला जात नाही वावर. नाही काय तर सात पंप तरी पाहिजेतच.
नाही बा, मी आता बाहेर गावाला जातो तर लोक पंपावाले म्हणतात की बा एकरी पाच पंप आहेत फवारणी होते.
पाच. अरे पाच पंप होईन कशी काय काका? पाच पंप म्हणजे पंच्याहत्तर लिटरमध्ये एकरभर वावर कसं काय घेसान तुम्ही? मग आता ते
काय मग ते काय चालू हात मारा लागते तो.
चालू हात मारला तर नाही बुवा, आम्ही आहो इमानदार.
तुम्हाला जमत नाही का चालू? हम्म?
इमानदार माणसं तसं करू शकत नाही ना भाऊ, बेमानकीचं काम शेतकऱ्याला नाही परवडलं तर काय हात चालेल इलाज बा, पण आमच्या आमच्या होत नाही बा पाचमध्ये.
घ्या भाऊ तुमचा पंप घ्या. हम्म? हम्म?
आम्ही आहे सातवाले, सात पंप मारा वावरात अळी मरून मरून जाईन बंदी बंदी.
हम्म.
गॅरंटी घेता का तुम्ही?
औषधी चांगली इमानदारीने आणली कास्तकारांना तर मरतेच भाऊ.
असं असं. आणि मग
चांगली औषधी आणा, आम्ही इमानदारीने फवारून देतो.
भाऊ मग तुम्ही हे एकरावर घेता की पंपावर घेता की कसं काय असते हे?
आता काही कास्तकार म्हणतात भाऊ एकरार घ्या, आणि काही म्हणतात भाऊ पंपावर घ्या.
हो का?
तर मग आता आम्हाला असं वाटते बा आपलं तीस रुपये पंप आहे, तीस रुपये पंपानं आम्ही शिकतो बा.
हं.
मग ते एकरावर तुम्हाला वाटत असेल तर सात पंपाच्या ऐवजी मग दोनशे दहा रुपये पडतात.
असं आहे ते नाही?
असं आहे ते. आता ते काही काही चांगले कास्तकार असतात म्हणतात भाऊ पंपावर नका घेऊ, एकरावरच घ्या आणि पंपही किती लावा.
हं.
मग ते सात आठ पंपही लागतात. मग आता त्या एका पंपासाठी काय शेतकऱ्याची नाराजी नाही करत ना आम्ही, त्यामुळे आमचं होक्यावर होके असतं.
हं. का हो, काही काही गावाले समजा काही काही हुशार लोक असतात.
नाही बाबा, आपल्याला सात आठ पंप लागले चालतात बरं,
मग भाऊ इमानदारीनं घेऊ तुमचं काम
पद्धतशीर चालल्या फवारणी.
पाहून घ्या ना भाऊ.
हम्म?
हे अशी फवारणी
आपल्याला काय असा चालू हात चालत नाही.
एकदम तापमध्ये हात मारणं चालू आहे भाऊ. तुम्ही पैशाला पाहू नका, तुमचं वावर इमानदारीने शिपलं जाईल. औषधी महाग आणता, एवढे मोठे पैसे खर्च करता, आणि नाराजी काय आहे मग पंपासाठी?
नाही नाही, दोन तीन दोन पंपासाठी नाराजी नाही व्हायला पाहिजे.
हां, मग आमचंही म्हणणं तेच आहे की बा आम्हाला पन्नास साठ भेटतात तर आमचं भागते आणि शेतकऱ्याचे इमानदारीने काम होते.
बरं ठीक आहे, चालल्या मग, मी थांबतो इकडच्या दुरा.
हा थांबा, काही वांधा नाही, मागे आणलं चालतं आमच्या.
नाही नाही,
खराब होते.
टाकीतलं पाणी झालं, आता आपण पाणी आणायला चाललो डबल ट्रॅक्टर घेऊन, दुसरी टाकी आणतो भरून आता.
काय मी पाणी आणायला गेलो, तुम्ही बसले बी
हो जेवण करू दे.
थांबते तर खरी जेवण करायसाठी.
तुम्ही जेवता काय?
नाही आता काय, तर मी जेवतो ना.
पहिले सांगलं बसलं तर आम्ही शांत.
काय वा, थांबायला तर पाहिजे. या मग जेवण करायला.
चालू आहे बा जेवण आमचं.
नाही हो, हे व्हिडिओ पाहणारेलेच विचारून सांगून राहिलो. तुमचं चालूच आहे, माय चालू आहे. हा माणूस आता शेंगा खाऊन राहिला. का पाहून राहिलो मोबाईलवर? दिसत बी नाही तर. जेवतो मग आता, डबल दाखवतो तुम्हाला पुढचा व्हिडिओ. पहा औषध कशी तयार केली, एक नंबर. कशी आई मरणार नाही. चला मग जरा काळजीन चला, आम्हालाही जावं लागते भाऊ, जळगावला जावं लागते ना. एक नंबर औषध झाली. खालेच भरता पंप.
हो, आपलं असं काही नाही आपलं, जसं म्हणून ते
हम्म नाही ना, असं अडी ठेवा ना, पाठीवर घ्यायला सोपी जाते मग.
काय करू माणसान तसं काय करा लागते भाऊ. मजुराच्या मतान थोडीच चालते.
नाही नाही, आपलं असं काही नाही, तुम्ही म्हणता खाले भरतो.
आमचे ठेकेदार तर काही बोलत नाहीत.
हे जमातदार आहे.
बरं आहे बरं बरं नाही वर भरलं तर आपलं ऊस लागले बाहेर जात नाही ना.
पावर किती झाला?
बसत नाही भाऊ आता.
थोडंसं टाकू दे. हम्म, उचला.
चला भाऊ.
लावायचं राहिलं ना झाकण. हा असं जमलं
कोणता वय काय ठेवला काय?
आहे ना आपलं फडकं.
हम्म. व्यवस्थित चालू आहे फवारणी.
योग्य आहे बा आमच्या हिशोबानं पद्धतशीर.
हा
चांगलं चालू आहे, चांगलं चालू आहे.
कोणता वर आला? हा आला काय?
भाऊ
झाली आहे फवारणी भाऊ, चाललो आता घरी आम्ही.
काय वांदा नाही भाऊ, बरोबर सुटलं, काय वांदा नाही, पद्धतशीर एकदम एक नंबर झाला भाऊ.
हे पंप झाला बरोबर स्प्रे झाला.
कोणी म्हणेन की एकच माणसं कोणते होते हो?
ठीक आहे, मी आता घरी. हे माणसं होते ना,
हे होते का माणसं? टपचे होते राजा.
आता निघतो आम्ही घरी.
किती सापडले
आमच्या गावातले माणसं आहेत हो.
गावातले? मग चांगलं
वाळून टाकते रे यामध्ये. आता घरी चाललो होतो नाही रस्त्यांना पडतो नाही आपण ट्रॅक्टर. एक नंबर रस्ता आहे आबा. शेतकऱ्याच्या शेतरस्त्याचा सांगा हे कधी प्रश्न सुटेला. पहा बरं आता रस्ता, रस्ता पहा बरा. हम्म
त्या तिकडे राहायचा रस्त्याचा प्रश्न सुटत त्या दिवशी आमदार समृद्ध झाला.
काय बा आमचा रस्ता पहा ना आता. तर हिवाळ्यात रस्ता असा, पावसाळ्यात कसा असेल
चालते.
पहा बरं. हा कसा रस्ता आहे आता आधी पहा रस्ता, हिवाळ्यात हे परिस्थिती आहे.
आता मुख्यमंत्र्याच्या फार्म हाऊसवर जायसाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचा रस्ता टाकेला आहे भाऊना, एकनाथ भाऊच्या भावाच्या घरी,
आमचा रस्ता कधी करताय ना.
एकनाथ भाऊच्या वावरात तरी भावाच्या वावरात जायसाठी पंच्याहत्तर लाख रुपयाचा फार्म हाऊस रस्ता टाकला. त्याच्यामध्ये आता काय सापडलं माहित आहे?